अंजनडोह येथील दलित तरुणाच्या आत्महत्येप्रकरणी आरोपीस अटक करण्याच्या मागणीसाठी अंजनडोह येथील दलित समाजबांधव तसेच पीडित कुटुंबाच्या वतीने ग्रामपंचायतीसमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. परंतु उपोषणाच्या पूर्वीच आरोपींना अटक केल्याने सदरील उपोषण हे स्थगित करण्यात आल्याचे नागेशदादा कांबळे यांनी उपोषणस्थळी अंजनडोह येथे सांगितले.
मयत महादेव रंधवे यांनी एक व्हिडिओ बनवला होता आणि जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये आरोपीची नाव घेण्यात आली होती.
समाज कल्याण आयुक्तालय तसेच अनुसूचित जाती जमाती आयोग यांना पत्रव्यवहार केल्यानंतर समाज कल्याण आयुक्तालयाच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांना या कामी तपास अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते.
हा प्रचंड जरुरी पुरावा होता. त्यामुळे आयपीसी 306 जो कलम आहे त्या कलमानुसार जो गुन्हा दाखल झाला
त्यानंतर मात्र आरोपींना अटक करण्यात आली आहे.
त्या गुन्ह्यानुसार आरोपीला तत्काळ अटक व्हायला पाहिजे होती, पण ती अटक झाली नाही. मग महादेव रंधवे हे जातीने मातंग समाजाचे आहेत. त्या व्हिडिओमध्ये त्यांना जातीने शिवगाळ केली अशा प्रकारचा उल्लेख आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी दाखल झाली होती. म्हणजे या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल झाला होता. मग ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या ठिकाणी आरोपीला तब्बल 38 दिवस या ठिकाणी अटक केली जात नाही. हे एक सामाजिक प्रचंड मोठा हा गंभीर विषय होता. कारण ॲट्रॉसिटी ऍक्टमध्ये अशा प्रकारच्या तरतुदी आहेत की ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये अटक झाल्यानंतर आरोपीला अटकपूर्व जामीनची तरतूद त्या ठिकाणी नाही, तरी या ठिकाणी आरोपी अटक होत नाहीत. कारण या देशामध्ये, या राज्यामध्ये दलित समाजाला सुरक्षित करण्यासाठी ॲट्रॉसिटी ऍक्टची निर्मिती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल 17ची जी निर्मिती केली आहे ती अनटचेबिलिटी, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 17ची जी निर्मिती केली आहे, या देशामध्ये अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा आहे. ह्या कलमाची निर्मिती केली असता त्यामध्ये 1955 मध्ये नागरिक हक्क संरक्षण कायदा निर्माण करण्यात आला आणि 1989 मध्ये ॲट्रॉसिटी ऍक्ट 1989 हे निर्माण करण्यात आले. हा जो संरक्षण कायदा आहे, ह्या संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर करमाळा तालुक्यामध्ये 38 दिवस झाल्यानंतर देखील आरोपीला अटक केली जात नाही. ही एक दुर्दैवाची बाब होते. यामध्ये पोलीस प्रशासन आणि अन्य काही लोकांचा सहभाग आहे का, ह्या गोष्टीमध्ये आम्हाला चिंता निर्माण झाली. करमाळा शहरामध्ये, करमाळा तालुक्यामध्ये याबद्दल आंदोलन उभे राहिले असताना देखील त्या ठिकाणी आरोपीला अटक केली जात नव्हती. मग या संदर्भात आम्ही निर्णय घेतला की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे. यासाठी आम्ही समाज कल्याण आयुक्त, अनुसूचित जाती जमाती कमिशनचे केंद्रीय संचालक यांना जाऊन भेटलो. यांनी तात्काळ त्यांनी नोटिसा काढल्या. Karmala तालुक्यातील मौजे अंजनडोह येथील मयत महादेव बनसी रणदिवे या प्रकरणामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय SP साहेब यांच्या कार्यालयामध्ये सोलापूर जिल्हा दक्षता व नियंत्रण कमिटीची तात्काळ बैठक घेण्यात यावी. ॲट्रॉसिटीच्या कलम 4 नुसार या ठिकाणी आरोपीला अटक करण्यासाठी का दिरंगाई झाली याचा या ठिकाणी खुलासा करण्यात यावा. या ठिकाणी आरोपीला वाचवण्यासाठी माननीय पोलीस निरीक्षक, माननीय DYSP, माननीय पोलीस पाटील यांनी काय सहकार्य केलं का नाही याची चौकशी करण्यात यावी. यामध्ये माननीय DYSP, माननीय PI, माननीय पोलीस पाटील यांनी जर सहकार्य केलं असेल तर ॲट्रॉसिटीच्या आर्टिकल 4 नुसार त्यांना या ठिकाणी सह आरोपी करण्यात यावे. अशा प्रकारे सामाजिक समाज कल्याण आयुक्त आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट मधील अनुसूचित जाती जमाती कमिशनचे चेअरमन यांनी अशा प्रकारे नोटीस काढलेली आहे. काल या ठिकाणी बसलो आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील आणि प्राध्यापक हाके यांच्या आंदोलन ग्रामपंचायत समोर झालेली होती. म्हणजे या ठिकाणी आरक्षणाचा जो मुद्दा होता त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत समोर आंदोलन झाली. तर या ठिकाणी विचार मी केला की Karmala तालुक्यामध्ये ॲट्रॉसिटीचं प्रकरण घडलेलं आहे. ज्याप्रमाणे Karmala तालुक्यातल्या आंदोलनाच्या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केली जात नाही, अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आरोपीला अटक केली जात नाही. तर आरोपीला अटक का केली जात नाही आणि दलितावर अन्याय अत्याचार करणारा जो व्यक्ती आहे, जो प्रस्थापित लोक आहेत, त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे. यासाठी फार मोठं जन आंदोलन उभा केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी विचार केला आम्ही की आंदोलनाच्या ग्रामपंचायत समोर माननीय जरांगे पाटील यांनी ज्या प्रकारे आंदोलन उभं केलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रातील दलित समाजाच्या संरक्षणासाठी असला जो ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे त्या ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली या ठिकाणी तत्काळ आरोपी अटक झाले पाहिजे. यासाठी जनसंवाद झाला पाहिजे, यासाठी प्रबोधन झालं पाहिजे, यासाठी डिपार्टमेंटला त्यांचे कायदे आणि कानून हे लक्षात आणून देण्यासाठी या ठिकाणी आपण आंदोलनाची सुरुवात केली होती. काल या ठिकाणी बसलो, चर्चा सुरू झाली. पुढील आंदोलनाची दिशा देण्यासाठी ज्यावेळेस आम्ही 100-200 लोक बसलो त्यावेळेस माननीय पोलीस निरीक्षक आणि भीषण जाधव साहेब यांचा फोन आला. त्यांनी आम्हाला विनंती केली की या ठिकाणी आषाढी एकादशी होईपर्यंत या ठिकाणी आम्हाला वेळ द्या, आम्ही आरोपीला तत्काळ अटक करतो. या ठिकाणी आम्ही सांगितलं, आम्ही कोणत्या प्रकारे या ठिकाणी आरोपी ऐकणार नाही. या ठिकाणी आरोपी अटक झालेच पाहिजे ही गोष्ट त्यांच्या लक्षामध्ये आले. कोणत्याही प्रमाणात या ठिकाणी नागेश दादा कांबळे हे प्रकरण या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करणार नाही. साहेबांना सांगितलं, आषाढी एकादशीच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री ही ज्यावेळेस पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला येतील त्या दिवशी अंजनगावच्या प्रकरणासंदर्भात, ॲट्रॉसिटीच्या प्रकरणासंदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना काय झेंडे दाखवले जातील अशा प्रकारच्या आंदोलनाची दिशा माननीय पोलीस स्टेशनला लक्षामध्ये आली आणि रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी या ठिकाणी आरोपीला अटक करण्यात आली आहे. रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी या ठिकाणी आरोपीला अटक झालेली आहे आणि आरोपीला अटक झाल्यामुळे या ठिकाणी आम्ही विचार केला, मान्य सर्व या ठिकाणचे कार्यकर्ते आम्ही एकत्र बसलो आणि या आंदोलनाला स्थगिती द्यायचं ठरलं. त्यामुळे आरोपीला तत्काळ अटक केल्या प्रकरणी या ठिकाणी संतो जे आपलं आंदोलन होतं ते आंदोलन या ठिकाणी आपण आज स्थगित करत आहोत. आणि माननीय यामध्ये जे माननीय या ठिकाणी जे मयत महादेव बनसी रणदिवे यांच्या कुटुंबियांना तत्काळ आर्थिक मदत देण्यासाठी यापुढे आमचा प्रयत्न राहील अशा प्रकारचा या ठिकाणी आशीर्वाद व्यक्त करतो. पाऊस येतोय, आपण पावसामध्ये थांबलात, सर्वांनी सहकार्य केलं याबद्दल सर्वांचा धन्यवाद या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय.